ऊसतोड कामगारांच्या सुरक्षेसाठी मिशन सुखरूपचा प्रभावी उपक्रम. साखर कारखान्यातील ऊसतोड कामगार ऊन, वारा, पाऊस यांची पर्वा न करता रात्रंदिवस कष्ट करणाऱ्या ऊसतोड कामगारांचे अमूल्य योगदान आहे. या कष्टकऱ्यांच्या जीवनातही सुरक्षिततेचा प्रकाश यावा या स्वच्छ भावनेतून वाई इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष रुपाली मोरे व सेक्रेटरी पिंकी जैन यांच्या पुढाकाराने स्थानिक पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते पैलवान प्रकाशदादा पावशे तसेच साई ट्रॅव्हल्सचे मालक नाना मोरे त्यांच्या सहकाऱ्यांच्या सहकार्याने भुईंज येथील किसनवीर सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर एक अभिनव रस्ता सुरक्षा जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला सातारा प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे मोटार वाहन निरीक्षक श्री समीर वाघ व त्यांचे सहकारी उपस्थित होते. तसेच सारथी सुरक्षा सेवा संस्था, जागतिक रस्ते आणि पर्यावरण सुरक्षा या संस्थेचे सरचिटणीस व प्रवक्ते विनय मोरे यांनी रस्ता सुरक्षतेबाबत सखोल.
केंद्र शासनाच्या आदेशानुसार रस्ता सुरक्षा अभियान संपूर्ण भारतभर सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून सातारा प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या सहकार्याने आणि इनरव्हील क्लब ऑफ वाई यांच्या मदतीने सारथी सुरक्षा सेवा संस्था यांच्या संकल्पनेतून बैलगाडी चालक यांना रिफ्लेक्टर जॅकेटचं वाटप, जेणेकरून रात्रीच्या प्रवासामध्ये ते सुरक्षित राहावेत. त्याचबरोबर ट्रॅक्टरला रेडियम परावर्तक लावण्याचा उपक्रम राबवण्यात आला, जेणेकरून या बैलगाड्या बाहेरून येणाऱ्या वाहनांना लवकर लक्षात येतील आणि त्यातून अपघात टाळण्याची संकल्पना या ठिकाणी राबवण्यात आली. प्रत्येकाच्या जीवनामध्ये गोडवा देणारे हे कामगार, आपल्या घरामध्ये साखर येते, गूळ येतो, तो या साखर कारखान्यामधून येतो. मग या कामगारांची सुरक्षा आणि त्यांच्या जीवनामध्ये सुरक्षितपणे त्यांनी जीवन आनंदीदायी जावं या छोट्याशा संकल्पनेमधून हा रस्ता सुरक्षा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. याकरता माननीय या महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि या साखर कारखान्याचे चेअरमॅन मकरंद आबा पाटील यांनी बहुमोल सहकार्य केलं, याकरता त्यांचे देखील मनपूर्वक धन्यवाद.
यापूर्वी हा उपक्रम इतर कारखान्यावर कुठं राबवलेला होता का?
यापूर्वी सांगली, त्याचबरोबर कोल्हापूर, डी वाय पाटील यांचा साखर कारखाना आणि फलटणचा साखर कारखाना या ठिकाणी सारथी सुरक्षा सेवा संस्था यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतभर हे उपक्रम राबवले जातात. वाहनांचा दहशतवाद या कार्यक्रमाचं सादरीकरण मी स्वतः करतो.
आणि काही महिन्यांपूर्वी तुमचा एक व्हिडिओ प्र प्रसारित झाला होता पोलिसांची वाद घालताना, आणि तिथं काहीतरी पोलीस वाहनधारकांना त्रास देत होते आणि त्या मोठ्या प्रमाणात त्या व्हिडिओला समर्थन सुद्धा तुमच्या मिळालं. नेमका काय प्रकार झाला होता?
नाही बघा, फुटपाथ हायकोर्टाचे आदेश आहेत, फुटपाथ हे सामान्य नागरिकांना चालण्यासाठी आहेत आणि त्या ठिकाणी अतिक्रमण हे पोलिसांनी केलेलं होतं, त्यामुळे मी त्याला विरोध दर्शवलेला होता आणि जेणेकरून नागरिक सुरक्षित होतील. अशा प्रकारच्या अनेक ठिकाणी वादविवाद होतात, परंतु संवादातून सुसंवाद आणि त्यातून चांगले उपक्रम राबवून लोकांचं जीवन कशा प्रकारे सुरक्षित होईल यासाठी सारथी सुरक्षा सेवा संस्था सातत्यपूर्ण काम करत असते.
पोलीस कारवाईची भीती कधी वाटते का या सामाजिक कार्य?
पोलीस कारवाईची भीती वाटत नाही, कारण मी स्वतः पत्रकार आहे आणि कायद्याचा अभ्यास घेऊन, कायद्याचं ज्ञान घेऊन तितकंच मी भांडतो जितकं कायद्याने भांडता येतं तितकं. आणि पोलिसांशी भांडून वाद करण्यामध्ये काही अडचणी नसतात, कारण मी स्वतः पोलिसांना प्रशिक्षणाला आहे, महामार्ग पोलिसांना, आणि चांगल्या उपक्रमासाठी मी वाद घालतो, कारणाविनाचे वाद घालत नाही, गुन्हेगारी क्षेत्रातला पुरस्कृत करण्यासाठी वाद घालत नाही. तर समाजामध्ये चांगला मेसेज गेला पाहिजे, चांगला संदेश गेला पाहिजे, यासाठी पोलिसांशी वादविवाद असतो आणि नंतर त्यांच्याशी सुसंवाद असतो.
योग्य.
आर टी ओ डिपार्टमेंटतर्फे रस्ता सुरक्षा अभियान हे जानेवारी महिन्यामध्ये राबवलं जातं. तसेच यावर्षीसुद्धा रस्ता सुरक्षा अभियान हे राबवलेलं आहे. त्यानुसार परिवहन आयुक्त कार्यालयाच्या मार्गदर्शनानुसार जे काही जिल्ह्यामध्ये साखर कारखाने असतील त्या साखर साखर कारखान्यावर जे येणारे ट्रॅक्टर चालक असतील किंवा तसेच बैलगाडी मा मालक चालक असतील त्यांना जे रस्ता सुरक्षिततेबाबत माहिती देणं हा एक उपक्रम होता. त्यानुसार आज दिनांक वीस वीस जानेवारी रोजी किसनवीर सहकारी साखर कारखाना भुईंज येथे कारखान्यावर येणारे बैलगाडा बैलगाडा मालक आणि चालक, त्याचबरोबर जे ट्रॅक्टर चालक असतील त्यांना वाहतुकीच्या नियमांविषयी आज माहिती दिली गेली. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी ज्या बैलगाड्या चालतात त्यांना जे रिफ्लेक्टिव्ह जॅकेट असतं त्या त्याचं आज वाटप करण्यात आलं, जेणेकरून रात्रीच्या वेळेस रस्त्यावर चालणाऱ्या बैलगाड्या मागून येणाऱ्या वाहनांना दिसाव्यात, जेणेकरून अपघात होऊ नयेत यासाठी रिफ्लेक्टिव्ह जॅकेटचं वा वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी रिफ्लेक्टिव्ह टेप्स नसल्यामुळे वारंवार अपघात होत असतात, बैल ट्रॅक्टरला असतील किंवा ट्रॅक्टर ट्रेलरला असतील. त्यामुळे आज ज्या गाड्या त त्यामुळे आज किसनवीर कारखाना येथे रिफ्लेक्टिव्ह टेप्स हे ट्रॅक्टरला बसवण्यात आलेत, जेणेकरून ट्रॅक्टरचे चालक आणि मालक असतील त्याच्यामध्ये अपघाता अपघात न होण्यासाठी काय करता येईल याबाबत जागृती व्हावी यासाठी कार्यक्रम हा घेण्यात आला. त्याचबरोबर अपघात टाळण्यासाठी आपल्याला काय करता येईल, त्याचबरोबर रस्त्यावर चालताना ट्रॅ ट्रॅक्टर जे असतील ट्रॅक्टरने मोठ्या आवाजामध्ये गाणी लावू नयेत, जेणेकरून मागून मागून येणारे वाहन जर आपल्याला हॉर्न देत असेल किंवा काही इशारा देत असेल तर ते आपल्याला कळण्यासाठी काय काळजी घ्यावी याबाबतचं मार्गदर्शन हे सर्व.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.